नमस्कार. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातच पैशाचं स्थान खूप महत्वाचं असतं, नाही का?
अगदी. मिळवणं, खर्च करणं, बचत करणं हे सगळं चालूच असतं.
बरोबर. पण या रोजच्या व्यवहारांच्या पलीकडे जाऊन आज आपण जरा पैशांसोबतच्या आपल्या नात्याबद्दल जरा खोलवर विचार करणार आहोत. कल्पना करा की पैसा म्हणजे फक्त, काय म्हणतात त्याला, कागदी नोटा किंवा बँक बॅलन्स नाहीये.
तर?
तर त्याहूनही अधिक मूलभूत काहीतरी आहे, आपली जीवन ऊर्जा.
जीवन ऊर्जा म्हणजे?
हो, म्हणजे आपल्या आयुष्यातला अमूल्य वेळ आणि आपली शक्ती आपण खर्च करतो.
तर आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश हाच आहे की पैशाकडे, आपल्या कामाकडे आणि एकूणच आपल्या जगण्याकडे पाहण्याचा हा जो वेगळा दृष्टिकोन आहे तो समजून घेणे.
हो, आणि मला वाटतं हा विचार खरंच महत्वाचा आहे, विशेषतः आजच्या जगात.
का असं वाटतं तुम्हाला?
कारण आपण अनेकदा पाहतो की नाही, लोक चांगल्या पगाराच्या नोकरीत असतात पण समाधानी नसतात. कुठेतरी अडकल्यासारखं वाटतं त्यांना.
हां, हे दिसतं खरं. आणि सतत वस्तूंच्या मागे धावताना किंवा कामाच्या अपेक्षा पूर्ण करताना आपल्या खऱ्या मूल्यांपासून, आपल्या आनंदापासून आपण नकळत दूर जातो.
ग्राहक संस्कृतीचा प्रभाव म्हणायचा का याला?
अगदी, कन्झ्युमर कल्चर. त्याचा प्रभाव इतका आहे की आपण काय कमावतो आणि काय खर्च करतो यातच आपलं समाधान शोधायला लागतो. म्हणूनच पैशांसोबतच्या या नात्याचा नव्याने विचार करणं गरजेचं आहे.
हे अगदी खरं आहे. अनेकदा असं चित्र दिसतं की आपण भरपूर तास काम करतो, कदाचित चांगलं कमावतोही, पण दिवसअखेरीस एक प्रकारची पोकळी जाणवते. जणू काही आपण जगण्यासाठी कमावत नसून फक्त दिवस ढकलण्यासाठी किंवा मरण्यासाठी कमावत आहोत.
Making a dying, not a living. बरोबर. जगण्याचा खरा हेतू काय हा प्रश्नच बाजूला राहतो.
हो, आणि ही असमाधानाची भावना अनेकांना अनुभवायला येते.
येतेच, कारण आपली ओळख, आपलं समाजातलं स्थान हे अनेकदा आपल्या नोकरीवरून किंवा पगारावरून ठरवलं जातं.
पण यात एक गंमत आहे ना, म्हणजे संशोधनातून असं काहीतरी समोर आलंय.
हो, तेच सांगणार होते. एका ठराविक आर्थिक पातळीनंतर जास्त पैसा मिळवल्याने लोकांच्या एकूण आनंदाच्या किंवा समाधानाच्या पातळीत फारशी वाढ होत नाही.
म्हणजे जास्त पैसा म्हणजे जास्त आनंद हे गणित तितकंसं सरळ नाही.
अजिबात नाही.
मग या असमाधानाची मुळं कुठे आहेत? का असं होतं की अनेक जण या चक्रात अडकल्यासारखे वाटतात?
याची काही मुख्य कारणं आहेत. पहिलं, जे तुम्ही म्हणालात, आपल्या अवतीभोवतीची ग्राहक संस्कृती, जी सतत आपल्याला अजून हवं, मोर is better असं वाटायला लावते. जाहिराती, सोशल मीडिया सतत काहीतरी नवीन खरेदी करण्याची गरज निर्माण करतात.
आणि दुसरं कारण?
दुसरं महत्वाचं कारण म्हणजे आपण काम याची व्याख्या खूप संकुचित करून टाकलीय.
म्हणजे?
म्हणजे फक्त पगाराची नोकरी म्हणजेच काम.
यामुळे या गोष्टींमध्ये आपल्याला खरं समाधान मिळतं, ज्या आपल्या आवडीच्या आहेत किंवा ज्यातून समाजाला काहीतरी देता येतं, त्या गोष्टींना आपण काम म्हणून महत्त्व देत नाही. आणि याचा परिणाम केवळ वैयक्तिक मानसिक शांततेवरच नाही होत असणार. नाही नाही, तो तर आहेच. मानसिक ताण, आरोग्याच्या समस्या, पण आपल्या जीवनशैलीचा, म्हणजे सतत वस्तू खरेदी करणं आणि वापरणं, याचा पर्यावरणावरही भार पडतो.
हो ना, हे खरंय.
निश्चितच, कारण जास्त मागणी म्हणजे जास्त उत्पादन, जास्त संसाधनांचा वापर आणि जास्त कचरा. त्यामुळे हा प्रश्न फक्त वैयक्तिक नाहीये, तर तो सामूहिक आणि जागतिक पातळीवरचा आहे.
बापरे, हे सगळं ऐकून वाटतं की आपण एका मोठ्या चक्रव्यूहात अडकलो आहोत. मग यातून बाहेर पडण्याचा किंवा किमान वेगळा विचार करण्याचा मार्ग काय असू शकतो?
इथेच कदाचित तो नवा दृष्टिकोन उपयोगी पडतो.
पैसा म्हणजे जीवन ऊर्जा.
हो, पैसा म्हणजे जीवन ऊर्जा हे संकल्पना अतिशय प्रभावी आहे.
कशी काय?
पैसा म्हणजे आपण आपल्या आयुष्यातला अमूल्य वेळ आणि शक्ती खर्च करून मिळवलेली गोष्ट. विचार करा, आपण नोकरीमध्ये जे तास घालवतो, जो मानसिक आणि शारीरिक शीण सहन करतो, ती आपली जीवन ऊर्जाच आहे, जी आपण पैशांच्या बदल्यात देतो. पैसा हा त्या ऊर्जेचा विनिमय आहे, एक प्रकारे.
अरे वा! आणि जर असं असेल तर प्रत्येक खर्चाकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलू शकतो.
कसा?
म्हणजे आपण एखादी वस्तू विकत घेतो तेव्हा आपण फक्त पैसे खर्च करत नाही, तर ती वस्तू मिळवण्यासाठी लागलेली आपली जीवन ऊर्जा, आपले तास, आपले कष्ट ते खर्च करत असतो. हा विचारच खूप वेगळा आहे.
अगदी. आणि हे अधिक स्पष्टपणे समजून घेण्यासाठी वास्तविक ताशी मोबदला म्हणजे रिअल आवरली वेज काढण्याची पद्धत खूप उपयुक्त ठरते.
वास्तविक ताशी मोबदला हा काय प्रकार आहे? हा फक्त पगारातला आकडा नाहीये का?
नाही, हा फक्त तुमच्या पगारात नमूद केलेला आकडा नाही. हा आकडा काढताना तुमच्या नोकरीशी संबंधित सगळे छुपे खर्च आणि लागणारा वेळ विचारात घेतला जातो.
हे जरा आणखी स्पष्ट कराल का? म्हणजे एखादं उदाहरण घेऊन समजावता येईल?
नक्कीच. समजा तुमचा कागदावरचा पगार आहे $11 प्रति तास.
ठीक आहे.
पण आता विचार करा, तुम्हाला नोकरीवर जायला यायला किती वेळ लागतो, त्याचा खर्च किती होतो, पेट्रोल, गाडीचा मेंटेनन्स किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टचा खर्च.
बरोबर.
कामासाठी वेगळे कपडे लागतात का, त्यावरचा खर्च, ऑफिसमध्ये जेवणाचा किंवा चहा कॉफीचा खर्च किती होतो. आणि महत्वाचं म्हणजे कामाचा ताण येतो, तो घालवण्यासाठी तुम्ही काय करता? कदाचित बाहेर जेवायला जाता, शॉपिंग करता किंवा इतर काही. त्यासाठी किती वेळ आणि पैसा जातो.
अच्छा, म्हणजे केवळ कामाचे 8-9 तास नाही, तर नोकरी टिकवण्यासाठी आणि तिच्या अनुषंगाने लागणारा सगळा वेळ आणि पैसा हिशोबात घ्यायचा.
बरोबर, परफेक्ट. जेव्हा तुम्ही हे सगळे अतिरिक्त खर्च तुमच्या पगारातून वजा करता आणि नोकरीसाठी लागणारा एकूण वेळ, म्हणजे येण्या जाण्याचा वेळ धरून तो विचारात घेता,
तेव्हा खरा आकडा समोर येतो.
तेव्हा तुमचा वास्तविक ताशी मोबदला समोर येतो.
त्या उदाहरणात कागदावर $11 प्रति तास कमावणारी व्यक्ती या सगळ्या गोष्टी विचारात घेतल्यावर कदाचित प्रत्यक्षात फक्त $4 प्रति तास कमवत असेल.
काय सांगताय, फक्त $4?
हो. याचा अर्थ काय होतो की प्रत्येक डॉलरसाठी ती व्यक्ती आपल्या जीवनातली सुमारे 15 मिनिटं देत आहे.
बापरे, हा आकडा तर डोळे उघडणार आहे. म्हणजे पुढच्या वेळी एखादी अनावश्यक गोष्ट घेताना तिच्या किमतीकडे रुपयांमध्ये नाही, तर आपल्या आयुष्याच्या किती मिनिटांमध्ये किंवा तासांमध्ये पाहायचं.
एक्झॅक्टली.
यामुळे खरेदीच्या निर्णयांवर नक्कीच परिणाम होईल.
नक्कीच होतो. पैसा समजून घ्यायच्या ना खरं तर वेगवेगळ्या पातळ्या आहेत.
अच्छा, कशा?
म्हणजे बघा, भौतिक पातळी म्हणजे आपल्या नोटा, नाणी. मग येते मानसिक पातळी, पैशाबद्दलच्या आपल्या भावना, भीती, आकांक्षा. मग येते सांस्कृतिक पातळी, समाज काय विचार करतो पैशाबद्दल. आणि मग शेवटी येते ही जीवन ऊर्जा पातळी.
आणि ही पातळी जास्त महत्वाची.
मला तरी वाटतं ही जीवन ऊर्जा पातळी आपल्याला सर्वाधिक स्पष्टता देते. आपली ऊर्जा आपण कुठे आणि कशासाठी वापरत आहोत याची जाणीव होणं हा बदलाच्या दिशेने पहिला आणि महत्वाचा टप्पा आहे.
आणि ही जाणीव येण्यासाठी मग आपल्या खर्चांचा मागोवा ठेवणं आवश्यक ठरतं, नाही का? ट्रॅकिंग स्पेंडिंग ज्याला म्हणतात.
हो. प्रत्येक रुपया कुठे जातोय याचा हिशोब ठेवणं ही फक्त बजेटिंगची किंवा हिशोबाची गोष्ट नाहीये.
मग?
ही एक प्रकारे आत्मजागरूकतेची प्रक्रिया आहे. यातून आपल्याला कळतं की आपली जीवन ऊर्जा नकळत कुठे वाया जात आहे किंवा कुठे ती आपल्याला खरं समाधान देत आहे.
ठीक आहे. म्हणजे पैसा म्हणजे जीवन ऊर्जा हे कळलं, ती कुठे खर्च होते हे पण ट्रॅक केलं. यानंतर काय?
इथे पुरेसं शोधण्याची संकल्पना महत्वाची ठरते असं वाटतं. इनफ ज्याला म्हणतात.
अगदी योग्य मुद्दा. इथे समाधान वक्र म्हणजे फुलफिलमेंट कर्व नावाची एक संकल्पना आहे.
समाधान वक्र.
हो. ती काय सांगते की सुरुवातीला तुमचा खर्च वाढतो तसं तुमचं समाधानही वाढत जातं. मूलभूत गरजा भागतात, काही सोयी सुविधा मिळतात, आराम मिळतो.
हे तर स्वाभाविक आहे.
पण एका विशिष्ट बिंदूनंतर आणखी खर्च केल्याने समाधान वाढत नाही, उलटं ते कमी व्हायला लागतं.
कमी व्हायला लागतं? असं कसं? कारण जास्त वस्तू म्हणजे जास्त पसारा, त्यांची काळजी घेण्याचा ताण आणि कधीकधी उगाच खरेदी केली म्हणून अपराधीपणाची भावना सुद्धा येते. डोक्याला ताप वाढतो एक प्रकारे.
अच्छा. आणि त्या वक्राचा जो शिखर बिंदू आहे, जिथे समाधान सर्वाधिक असतं,
तोच बिंदू म्हणजे पुरेसं, इनफ.
पुरेसं म्हणजे अशी स्थिती जिथे तुमच्या गरजा आणि आवश्यक सोयी आरामात पूर्ण होतात, पण अतिरिक्त अनावश्यक वस्तूंचा ढिगारा नसतो जो तुम्हाला ओझं वाटायला लागेल.
बरोबर. आणि महत्वाचं म्हणजे पुरेसं म्हणजे कंजूसपणा नाही.
नाही नाही.
म्हणजे पुरेसं म्हणजे अनावश्यक गोष्टींपासून, वस्तूंच्या आणि अपेक्षांच्या भारापासून स्वतःला मुक्त करणं. सतत अजून हवं या मानसिकतेत कसं असतं, पुरेसं हे क्षितिजासारखं दूर पळत राहतं, कधीच गाठता येत नाही.
पण जीवन ऊर्जेच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर पुरेसा हा एक गाठता येण्यासारखा स्थिर आणि समाधानाचा बिंदू आहे.
पण प्रत्येकासाठी पुरेसची व्याख्या वेगळी असेल ना? म्हणजे माझ्यासाठी जे पुरेसं आहे ते दुसऱ्यासाठी नसेल. मग आपल्यासाठी पुरेसं काय आहे हे ओळखायचं कसं?
त्यासाठी एक चांगली पद्धत सुचवली जाते. दर महिन्याला तुम्ही तुमच्या खर्चाचा जो मागोवा घेतला आहे त्यातल्या प्रत्येक महत्वाच्या खर्चाच्या वर्गावरीवर, म्हणजे कॅटेगरीवर स्वतःला तीन प्रश्न विचारायचे.
तीन प्रश्न. कोणते?
पहिला प्रश्न, या खर्चासाठी मी जी जीवन ऊर्जा दिली त्या बदल्यात मला तितकं समाधान किंवा मूल्य मिळालं का?
हा महत्वाचा प्रश्न आहे. दुसरा?
दुसरा, हा खर्च माझ्या एकूण जीवनाच्या मूल्यांशी आणि ध्येयांशी सुसंगत आहे का? म्हणजे मला जे बनायचं आहे किंवा जसं जगायचं आहे त्यात हा खर्च मदत करतोय की अडथळा आणतोय?
वाह. आणि तिसरा?
तिसरा प्रश्न जरा वेगळा आहे. जर मला पैसे कमवण्यासाठी काम करण्याची गरज नसती तर मी हा खर्च असाच केला असता की काही वेगळा विचार केला असता?
अरे बापरे, हे प्रश्न खरंच विचार करायला लावणारे आहेत. हे स्वतःला विचारलं तर अनेक खर्चांमागचा फोलपणा लक्षात येऊ शकतो.
बरोबर आहे. आणि या प्रश्नांच्या उत्तरांमधून अधिक स्पष्टता मिळवण्यासाठी प्रत्येक खर्चाच्या वर्गवारीला तुम्ही समाधानानुसार चिन्ह देऊ शकता.
चिन्ह म्हणजे प्लस मायनस असं काही?
अगदी. खूप समाधान मिळालं तर अधिक, प्लस, समाधान मिळालं नाही किंवा उलट त्रास झाला तर वजा, मायनस, आणि ठीकठाक, विशेष काही नाही असं वाटलं तर शून्य.
झिरो.
अच्छा.
काही महिन्यांनी तुम्हाला स्पष्ट चित्र दिसेल की कोणत्या गोष्टी तुमच्या जीवनात खरं मूल्य आणतात आणि कोणत्या फक्त तुमची जीवनऊर्जा शोषून घेतात.
म्हणजे आपल्या खर्चांना आपल्या मूल्यांशी जोडण्याची ही एक प्रक्रिया आहे. पण हे सगळं फक्त पैशांभोवतीच फिरतं का, की या पलीकडे जाऊनही काही महत्वाचं आहे ज्याकडे आपलं लक्ष असायला हवं?
खूप महत्वाचा प्रश्न विचारलात. पैसा महत्वाचा आहे, पण तोच सर्वस्व नाही. अनेकदा आपण पैसा किंवा आर्थिक संपत्ती यालाच खरी संपत्ती समजतो. पण याच विचारसरणीचे काही पुरस्कर्ते राष्ट्रीय संपत्ती म्हणजे पैसा आणि नैसर्गिक संपत्ती म्हणजे नॅचरल वेल्थ यातला फरक स्पष्ट करतात. नैसर्गिक संपत्ती, नॅशनल वेल्थ तर कळलं, पण ही नॅचरल वेल्थ काय आहे?
नॅचरल वेल्थ म्हणजे अशा गोष्टी ज्या आपल्या जीवनाची गुणवत्ता वाढवतात, पण त्या थेट पैशाने मोजता येत नाहीत.
उदाहरणार्थ?
जसं की पहिली आणि सर्वात महत्वाची वेळेची संपत्ती, टाइम वेल्थ.
वेळेची संपत्ती.
हो, जेव्हा आपण अनावश्यक खर्च टाळून जीवन ऊर्जा वाचवतो तेव्हा आपल्याला मोकळा वेळ मिळतो. हा वेळ म्हणजे खरी संपत्ती. हा वेळ आपण आपल्या आवडीच्या गोष्टींसाठी, नात्यांसाठी, स्वतःच्या विकासासाठी किंवा समाजासाठी वापरू शकतो.
दुसरी म्हणजे कौशल्यांची संपत्ती, स्किल्स वेल्थ.
म्हणजे?
DIY वगैरे.
अगदी. स्वतःची कामं स्वतः करण्याची क्षमता. बागकाम, शिवणकाम, स्वयंपाक, घरातल्या लहान सहान दुरुस्त्या, ही कौशल्य आपल्याला स्वावलंबी बनवतात, आत्मविश्वास देतात आणि पैसाही वाचवतात.
खरंय.
तिसरी कोणती?
तिसरी आहे नात्यांची संपत्ती, रिलेशनशिप वेल्थ. आपले जवळचे मित्र, कुटुंब, शेजारी, जी आपल्याला भावनिक आधार देतात, कठीण काळात मदत करतात. ही घट्ट नाती पैशाने विकत घेता येत नाहीत.
नाहीच घेऊ शकत. आणि चौथी?
चौथी म्हणजे सामाजिक भांडवल, सोशल कॅपिटल. आपल्या समाजात, आपल्या आसपासच्या लोकांमध्ये मिसळणं, ओळखी वाढवणं, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होणं, मदतीची देवाणघेवाण करणं, यातून एक सुरक्षितेचं आणि आपलेपणाचं वर्तुळ तयार होतं.
वाह, हे खूपच छान आहे. म्हणजे खरी श्रीमंती फक्त बँक बॅलन्समध्ये नाही, तर आपल्या वेळेत, आपल्या कौशल्यांमध्ये, आपल्या माणसांमध्ये आणि आपल्या सामाजिक संबंधांमध्येही आहे.
अगदी. काही लोक तर असंही सांगतात की त्यांनी जाणीवपूर्वक कमी गरजा ठेवून मिळालेला वेळ आणि ऊर्जा सामाजिक कामात किंवा स्वतःच्या आवडीच्या प्रकल्पांमध्ये गुंतवली. एका लेखिकेचं वाक्य आठवतंय, "मी माझ्या साधेपणाने माझं स्वातंत्र्य विकत घेते."
काय सुंदर वाक्य आहे. आणि इथेच फ्रुगॅलिटी या शब्दाचा खरा सकारात्मक अर्थ उलगडतो. फ्रुगॅलिटी म्हणजे आपण सामान्यतः काटकसर किंवा कंजूसपणा समजतो.
हो, पण तो अर्थ नाहीये इथे. फ्रुगॅलिटी म्हणजे फक्त पैशांची बचत नाही, तर आपल्याकडे जे काही आहे, वेळ, ऊर्जा, पैसा, वस्तू, त्याचा पुरेपूर, विचारपूर्वक आणि कल्पकतेने वापर करून त्यातून जास्तीत जास्त समाधान आणि आनंद मिळवणं.
अच्छा, म्हणजे संसाधनांचा सुज्ञ वापर. जसं ते संत्र्याचं उदाहरण दिलं जातं.
कोणतं?
की फक्त रस पिऊन टाकण्याऐवजी त्याचा सुगंध घेणं, सालीचा किस करून बेकिंगमध्ये वापरणं, बिया रुजवून झाड लावण्याचा प्रयत्न करणं.
बरोबर. म्हणजे एकाच गोष्टीतून अनेक पातळ्यांवर मूल्य आणि आनंद शोधणं. That's frugality in action. आणि हा सगळा विचार आर्थिक स्वातंत्र्याच्या, फायनान्शियल इंडिपेंडन्स, FI या संकल्पनेशी जोडला जातो.
FI.
हा शब्द सध्या खूप चर्चेत आहे, पण त्याचा नेमका अर्थ काय? फक्त खूप पैसा कमवणं? नाही. FI म्हणजे केवळ खूप पैसा कमवणं किंवा श्रीमंत होणं नाही. FI म्हणजे अशी आर्थिक स्थिती गाठणं जिथे तुमच्या गुंतवणुकीतून मिळणारं उत्पन्न, म्हणजे पॅसिव्ह इन्कम, तुमच्या महिन्याच्या खर्चासाठी पुरे.
अच्छा, म्हणजे जगण्यासाठी तुम्हाला दर महिन्याला पगाराची वाट पाहावी लागणार नाही किंवा नोकरी करावीच लागेल असं बंधन राहणार नाही.
बरोबर. तुमची जीवन ऊर्जा पैसे कमवण्यासाठी काम करण्याच्या गरजेतून मुक्त होते. मग तुम्ही काम करायचे की नाही, करायचं तर कोणतं करायचं, किती करायचं, हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि मूल्यानुसार ठरवू शकता.
आणि तो बिंदू जिथे हे घडतं.
हो, ज्या क्षणी तुमच्या गुंतवणुकीतून येणारं उत्पन्न तुमच्या खर्चाच्या पातळीला ओलांडतं, त्या बिंदूला क्रॉसओव्हर पॉइंट म्हणतात.
Crossover point. पण FI मिळवल्यानंतर आयुष्य कसं असतं? म्हणजे तेव्हा फक्त पैसा पुरेसा असतो का, की अजून काही लागतं?
हा एक महत्वाचा प्रश्न आहे, कारण FI गाठल्यानंतर अनेकदा लोकांच्या लक्षात येतं की पैसा गरजा भागू शकतो, पण जीवनाला अर्थ आणि समाधान देण्यासाठी तो पुरेसा नाही.
मग तिथे काय महत्वाचं ठरतं?
तिथेच आपण मगाशी बोललेल्या नैसर्गिक संपत्तीचं महत्त्व अधोरेखित होतं. FI नंतरच्या आयुष्यात तुमच्या क्षमता, तुमची माणसं आणि तुमचा समुदाय यांच्याशी असलेलं तुमचं नातं अधिक महत्वाचं ठरतं, कारण खरं समाधान यातूनच मिळतं.
हे सगळं ऐकताना ना कामाबद्दलच्या आपल्या पारंपरिक कल्पनांनाही धक्का बसतोय.
कसं काय?
म्हणजे आपण बहुधा काम म्हणजे पैसे मिळवण्यासाठी केलेली नोकरी एवढंच समजतो, पण कामाची व्याख्या इतकी मर्यादित आहे का?
नाही, आणि हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. औद्योगिक क्रांतीनंतर कामाचं स्वरूप बदललं आणि ते मोठ्या प्रमाणावर पैसे मिळवण्याचं साधन बनलं. पण त्यापूर्वी कामाचा अर्थ अधिक व्यापक होता.
काय अर्थ होता पूर्वी?
जगण्यासाठी आवश्यक गोष्टी निर्माण करणं, आपली कौशल्य वापरणं, समाजासाठी योगदान देणं. आपण कामाला फक्त आर्थिक व्यवहाराशी जोडल्यामुळे त्याचा मूळ अर्थ कुठेतरी हरवला आहे असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे आपल्या आयुष्यातलं खरं काम, म्हणजे लाईफ्स वर्क, हे आपल्या 9 ते 5 नोकरीपेक्षा खूप वेगळं आणि मोठं असू शकतं.
नक्कीच.
म्हणजे आपली आवड जोपासणं, एखादी कला शिकणं, मुलांचं संगोपन करणं, स्वयंसेवा करणं किंवा अगदी स्वतःच्या विचारांवर काम करणं हे सुद्धा महत्वाचं काम असू शकतं की?
हो, तर E.F. Schumacher म्हणून एक विचारवंत होते. त्यांनी कामाचे तीन मुख्य उद्देश सांगितले आहेत.
कोणते?
पहिला, समाजाला आवश्यक आणि उपयुक्त वस्तू व सेवा पुरवणं. दुसरा, आपल्या अंगभूत क्षमता आणि कौशल्यांना विकसित करण्याची आणि वापरण्याची संधी मिळणं. आणि तिसरा, इतरांसोबत मिळून सहकार्याने, सेवाभावाने काहीतरी निर्माण करणं, जेणेकरून आपण आपल्या वैयक्तिक स्वार्थाच्या पलीकडे जाऊ शकू.
वा, म्हणजे जेव्हा आपण पैशाला जीवन ऊर्जा म्हणून बघतो आणि आर्थिक स्वातंत्र्याच्या दिशेने जातो, तेव्हा आपण कामाकडे या अधिक व्यापक आणि अर्थपूर्ण दृष्टीने पाहू शकतो.
अगदी. तेव्हा आपण काम फक्त पैशासाठी नाही, तर आपल्या आवडीसाठी, समाधानासाठी, समाजाला काहीतरी देण्यासाठी किंवा आपल्या मूल्यांनुसार जगण्यासाठी निवडू शकतो. कामाची व्याख्या बदलते, ती अधिक लवचिक आणि आपल्या जीवनाच्या एकूण ध्येयांशी जोडलेली होते.
तर आजच्या या चर्चेतून आपण पैशाकडे पाहण्याचा एक नवा दृष्टिकोन खरंच समजून घेतला. पैसा म्हणजे केवळ चलन नाही, तर ती आपली जीवन ऊर्जा आहे. आणि या दृष्टीने पाहिल्यास आपले खर्च आपल्या मूल्यांशी जोडले जातात. पुरेसं काय आहे हे ओळखता येतं आणि केवळ वस्तू जमवण्याच्या पलीकडे जाऊन खरं समाधान मिळवण्याचा मार्ग दिसतो.
बरोबर.
त्याचबरोबर पैशांपलीकडची नैसर्गिक संपत्ती, आपला वेळ, आपली कौशल्य, आपली नाती आणि आपला समुदाय किती मौल्यवान आहे हेही लक्षात येतं.
निश्चितच.
मला वाटतं हा दृष्टिकोन आपल्याला नक्कीच अधिक समाधानी आणि अर्थपूर्ण जीवनाकडे घेऊन जाऊ शकतो.
आणि जाता जाता एक विचार नक्की सोबत घेऊन जा श्रोत्यांनी. जर पैसा खरोखरच तुमची जीवन ऊर्जा असेल, तर आज तुमच्या आयुष्यातल्या कोणत्या गोष्टी, वस्तू असतील, सवयी असतील किंवा खर्च असतील, त्या तुमची सर्वाधिक जीवन ऊर्जा वापरत आहेत किंवा तिला बांधून ठेवत आहेत?
विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
आणि विचार करा, जर ती ऊर्जा मोकळी झाली तर तुम्ही त्या ऊर्जेचं काय कराल? तुम्ही काय नवीन करू शकाल किंवा काय बनू शकाल, यावर नक्की विचार करा.